विशाल पाटलांनी लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक, स्वतःच्या रक्ताने लिहिली पत्रे. जत तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांचा विशाल पाटलांना अपक्ष निवडणूक लढवण्याचा केला जोरदार आग्रह. सांगली लोकसभा निवडणूक आता निर्णायक टप्प्यावर पोहोचली आहे. महाविकास आघाडीने वसंतदादाचे नातू विशाल पाटील यांना तिकीट डावलल्याने काँग्रेसमधील सर्वसामान्य कार्यकर्ता पेटून उठला आहे. काल त्यांनी काँग्रेस कमिटीच्या बोर्डावर काँग्रेस हा शब्दच पांढऱ्या रंगाने रंगवून पुसून टाकला आहे. तर आज कार्यकर्त्यांनी स्वतःच्या रक्ताने विशाल पाटील यांना पत्रे लिहून अपक्ष निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला आहे. खासदार संजय काका पाटील यांनी जत तालुक्यातील येळंदरी हे जे गाव दत्तक घेतले होते तेथे कोणत्याही प्रकारची विकास कामे त्यांनी केलेली नसल्याने तेथील युवक संतप्त झाले आहेत आणि त्यांनी आज विशाल पाटील यांना अपक्ष निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला आहे आणि त्यांच्या विजयासाठी रक्ताचे पाणी करून काम करण्याची व विशाल पाटील यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे.
गेल्या 10 वर्षात संजय काका पाटील यांनी धनगर समाजाच्या आरक्षणावरती लोकसभेत एक चकार शब्दही कधी काढला नाही. आपल्या MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी तो मुद्दा उपस्थित चांगल्या पद्धतीने केला, त्यांचं मी आभार मानेन. मी यासाठी रक्ताचं पत्र घेऊन विशालदादांना देण्यासाठी इथं आलेलो आहे. जत तालुक्यात 123 खेडे आहेत. 123 खेड्यामध्ये पूर्ण वनवे मतदान आम्ही धनगर समाजाच्या माध्यमातून विशालदादांना करणार आहोत. दादा, तुम्ही फक्त लढा, तुम्हाला पक्षातून मिळू दे किंवा अपक्ष मिळू दे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, हे सांगण्याकरता इथं आलेलो आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.